नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. कौशल्य विकास विभागाने प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकीत केले आवाहन. खुला प्रवर्गातील सर्वेक्षण कामासाठी अखेर खाजगी शाळांमधील 732 शिक्षकांची नियुक्ती. सर्वेक्षण वेळेत पूर्ण करण्यासाठी महापालिका आयुक्तांनी काढले नियुक्तीचे आदेश. महापालिका आयुक्तांच्या हस्ते 8 डिसेल्टिंग मशीनचे झाले लोकार्पण. मशीनमुळे कर्मचाऱ्यांचे मेन हॉलमध्ये उतरून धोकादायक काम टळणार. आणि कुंभारी इथल्या पारधी वस्तीवर पूर्व वैमनस्यातून झाला दगडफेकीसह हल्ला. जबरी हल्ल्यात महिलांसह मुली जखमी. 13 जणांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. कौशल्य विकास विभागाने प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकीत केले आहे.
प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यात किमान कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना स्वयंरोजगार अथवा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कौशल्य विकास विभाग तसेच संबंधित प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेनेही प्रयत्न करणे गरजेचे आहे. या अंतर्गत प्रशिक्षण घेतलेला एकही उमेदवार रोजगारापासून वंचित राहणार नाही, यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी काळजी घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता जिल्हा कार्यकारी समितीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी कौशल्य विभागाचे सहाय्यक आयुक्त हनुमंत नलावडे, जिल्हा समन्वयक कृष्णा यादव, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी RB Katkar यांच्यासह संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, प्रमोद महाजन कौशल्य उद्योजकता विकास अभियानांतर्गत किमान कौशल्य विकास कार्यक्रम सन 2023-24 बॅच वाटप करत असताना कौशल्य विकास विभागाने जिल्ह्यातील कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देणाऱ्या सर्व अधिकृत संस्था शासनाने विहित केलेल्या नियमाप्रमाणे प्रशिक्षण उमेदवारांना देत आहेत का यावर नियंत्रण ठेवावे. वेळोवेळी याचा आढावा घेत राहावा. कोणत्याही प्रकारे शासन नियमाप्रमाणे प्रशिक्षण पूर्ण होत असल्याची खात्री करावी. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर संबंधित उमेदवारांना रोजगार अथवा स्वयंरोजगार उपलब्ध करण्याबाबत प्रयत्न करावेत, अशा सूचना दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सारथी अंतर्गत विकास कार्यक्रम सुरू करणे, रेनगर येथे कौशल्य विकास केंद्रे सुरू करणे, समितीमध्ये नवीन निमंत्रित सदस्यांचा समावेश करणे आदी बाबींचा आढावा घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. प्रारंभी कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे व सहाय्यक संचालक हनुमंत नलावडे यांनी प्रमोद महाजन कौशल्य उद्योजकता विकास अभियानांतर्गत राबवण्यात येत असलेल्या किमान कौशल्य विकास कार्यक्रमाविषयी माहिती दिली. यावर्षी जिल्ह्यातील सर्व अधिकृत कौशल्य विकास केंद्रांना 500 उमेदवारांना कौशल्य आधारित प्रशिक्षण देण्याचे उद्दिष्ट असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाच्या माध्यमातून कौशल्य किमान कौशल्य विकास कार्यक्रम सन 2022-23 अंतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्राचे वाटप प्रातिनिधिक स्वरूपात 10 उमेदवारांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते वाटप करण्यात आले.
खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण वेळेत पूर्ण करण्यासाठी अखेर महापालिकेने शहरातील मनपा आणि खाजगी शाळांमधील 732 शिक्षकांची नियुक्ती केली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत.
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण वेळेत पूर्ण करण्यासाठी अखेर महापालिकेने शहरातील खाजगी शाळांमधील 732 शिक्षकांची नियुक्ती केली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार 23 ते 31 जानेवारी 2024 दरम्यान करण्यात येणाऱ्या मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या या सर्वेक्षण कामाची जबाबदारी महापालिका शाळांमधील सर्व शिक्षकांना देण्यात आली. शहरातील पेठनिहाय या सर्वेक्षणाचा आराखडा तयार करण्यात आला. दरम्यान सोलापूर महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळांतर्गत विविध माध्यमांच्या एकूण 58 शाळा आणि सुमारे 215 शिक्षक कार्यरत आहेत. यापैकी बहुतांश शाळांमधील सर्वच्या सर्व शिक्षकांना सर्वेक्षणाचे काम सोपवण्यात आले आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून दरम्यानच्या काळात सकाळची शाळा आटपून शिक्षकांनी सर्वेक्षणाचे काम करण्याचा निर्णय घेण्यात आला. महापालिका शाळांमधील शिक्षकांची संख्या कमी असल्याने शहरातील खाजगी शाळांमधील शिक्षकांनाही या सर्वेक्षणाचे काम सोपवण्यात यावे अशी मागणी व सूचना करण्यात आली. यावेळी मात्र यावर निर्णय घेण्यात आला नव्हता. खाजगी शाळेतील शिक्षकांना सामावून घेतल्यास प्रगणकांची संख्या वाढवून नेटक्या पद्धतीने आणि कमी वेळात हे महत्त्वाचे सर्वेक्षण पूर्ण करता येईल. त्या दृष्टीने महापालिका प्रशासनाने फेरनियोजन करण्याची गरज आहे अशी सूचना शिक्षक संघटना आणि माध्यमातून करण्यात आली होती. 2 फेब्रुवारीपर्यंत आयोगाकडून या सर्वेक्षण कामासाठी मुदतवाढ देण्यात आली. अखेर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सर्वेक्षणासाठी खाजगी शाळांमधील शिक्षकांच्या नियुक्तीचे आदेश काढले आहेत. विविध खाजगी शाळांमधील 732 शिक्षकांना नियुक्त करण्यात आले आहे. महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी यांनी याबाबत संबंधितांना तातडीने सूचना करून सर्वेक्षणाच्या कामासाठी जबाबदारी घ्यावी असेही या आदेशात म्हटले आहे.
महापालिका आयुक्तांच्या हस्ते 8 डिसेल्टिंग मशीनचे लोकार्पण करण्यात आले असून प्रत्येक झोनला एक मशीन देण्यात येणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मेन हॉलमध्ये उतरून धोकादायक काम टाळले जाणार आहे.
शासनाच्या 14व्या व 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून सोलापूर महानगरपालिकेने 8 डिसल्टिंग मशीन शासनाच्या JEM पोर्टलवरून खरेदी केल्या आहेत. महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते या गाड्यांचे पूजन लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, वाहन अभियंता गिरीश पुकाळे तसेच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली यांत्रिक विभागाच्या वतीने ड्रेनेज विभागाचे सक्षमीकरण करण्यात येत असून यापूर्वी सोलापूर महानगरपालिकेकडे 3 डिसेल्टिंग मशीन कार्यरत होते. शासनाच्या 14व्या व 15व्या वित्त आयोगातून आणखी 8 डिसेल्टिंग मशीन घेण्यात आले असून 11 मशीन कार्यरत होणार आहेत. यापैकी विभागीय कार्यालय 1 ते 8 करता प्रत्येकी 1 मशीन उपलब्ध करून देण्यात येणार आहे व मुख्य कार्यालयाकडे 3 मशीन्स उपलब्ध ठेवण्यात येणार आहेत. त्यामुळे शहरातील ड्रेनेज लाईन मेनहोलमधील स्वच्छता करणे सोपे होणार आहे. या मशीनमुळे आता कर्मचाऱ्यांच्या मेनहोलमध्ये उतरून धोकादायक काम टाळले जाऊन या मशीनद्वारे शहरातील मेनहोलमधील गाळ काढण्याचे काम जलद गतीने करता येणार आहे. या मशीनमुळे सफाई मित्रांवरील ताण कमी होऊन ड्रेनेज बाबतीत प्राप्त होणाऱ्या तक्रारी जलद गतीने पूर्ण करता येणार आहेत.
सोलापूर महापालिकेकडून शहर पाणीपुरवठा नियोजनासंबंधी वेळापत्रक बदल झाल्यास त्या त्या परिसरातील नागरिकांना मोबाईलवर मेसेजद्वारे कळविण्यात येणार आहे. ही सुविधा पालिका प्रशासन उपलब्ध करून देणार आहे.
सोलापूर शहरातील पाणी पुरवठ्याच्या वेळापत्रकामध्ये विद्युत पुरवठा खंडित होणे, तांत्रिक बिघाड व अनुषंगिक कारणामुळे बदल होतो. बदललेल्या वेळापत्रकाची माहिती नागरिकांना उपलब्ध करून देणे आवश्यक असल्याने यासंबंधी सूचना मेसेजद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी jalsuvidha.solapurcorporation.org या वेबसाईटवर आपल्या घराचा कर आकारणी मिळकत क्रमांक टाकून नोंदणी करावयाची आहे. नोंदणी करताना मोबाईल नंबर व आपल्या घराचा जिओ टॅग फोटो अपलोड करावा व नोंदणी करून या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे.
काँग्रेस माझी आई आहे, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, आमच्या रक्तात लोकसेवा आहे. काही लोक जाणून बुजून अफवा गैरसमज पसरवत आहेत, अशा शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप प्रवेशाच्या अफवांवर पूर्णविराम लावला.
काँग्रेस पक्षाच्या शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी एका जाहीर कार्यक्रमात भाजप पक्ष प्रवेशावर बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रणिती शिंदे या भाजपमध्ये जाणार अशा आरोळ्या उठल्या होत्या, त्यावर त्यांनी सडेतोड उत्तर देताना काँग्रेस माझी आई आहे, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, आमच्या रक्तात लोकसेवा आहे, काही लोक जाणून बुजून अफवा गैरसमज पसरवत आहेत अशा शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप प्रवेशाच्या अफवांवर पूर्णविराम लावला. पहा काय म्हणाल्या आमदार शिंदे.
तो तुमच्या घरी पाहिजे. आमदाराला पण कॉर्पोरेटर सारखं काम करावं लागतं, जिल्हा परिषद सदस्यासारखं काम करावं लागतं. आणि म्हणून आमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आता आम्ही तरी कोणाला येऊ देणार नाही.
लोकसभेचा कोणी उमेदवार असला पण काँग्रेस पक्षाचा झेंडा आणि काँग्रेस पक्षाचं वर्चस्व जर इकडे कोणी कमी करत असेल तर खबरदार. काँग्रेस पक्ष ही माझी आई आहे आणि काँग्रेस पक्षापासून आज मैत्री साहेब आता अफवा पसरवतायत आज की शिंदे साहेबांनी ताई काँग्रेस पक्षात, काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात आहे, रक्तात. आणि ज्यांच्या रक्तात लोकांची सेवा आहे त्यांच्या रक्तात काँग्रेस पक्ष आहे. आणि आम्ही लोकांची सेवा करणं कधीच विसरू शकणार नाही. जर आम्ही विसरलो तर तो सर्वात मोठा पाप होईल आणि ते तुम्ही आम्हाला मग तेव्हा धडा शिकवा. पण उगाचच हे लोक येतात आणि काही पण सांगतात आणि तुमची दिशाभूल करत असतील आणि त्या दिशाभूलमुळे जर तुमचा गैरसमज होत असेल तर मग आपण सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. उमेदवार कोण असणार आहे, कधी डिक्लेअर होणार आहे, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण तुमची सेवा ही आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. आम्ही कधीच कोणाला मध्ये येऊ देणार नाही. मग विधानसभा असेल, लोकसभा असेल, तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही तिकडे मांडायला सक्षम आहोत. पण काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहा एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करते आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांची बदली महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक येथे सहसंचालक म्हणून झाली आहे. सोलापूरच्या पोलीस आयुक्तपदी जळगावचे पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांची बदली झाली आहे.
राज्याच्या गृह विभागाने तब्बल 44 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले आहेत. त्यात सोलापूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांची बदली महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक येथे सहसंचालक म्हणून झाली आहे. सोलापूरच्या पोलीस आयुक्तपदी जळगावचे पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांची बदली झाली आहे. दरम्यान बदलीमध्ये विविध अधिकाऱ्यांचा समावेश असून यामध्ये रितेश कुमार, अमितेश कुमार, प्रभात कुमार, रवींद्र कुमार सिंगल, शिरीष जैन, दीपक पांडे, दत्तात्रय कराळे, संजय शिंदे, प्रवीण कुमार, प्रवीण कुमार पडवळ, संजय दराडे, ज्ञानेश्वर चव्हाण, SD Enpure, ND Reddy, Sandeep Patil, Virendra Mishra, Ranjan Kumar Sharma, Namdev Chavan, Rajendra Mane, Vinita Sahu, M Rajkumar, Ankit Goyal, Basavaraj Teli, Shailesh Balkawade, Shahaji Umap, SG Diwan, Sanjay Shintre, Manoj Patil, Vikram Deshmane, Pankaj Deshmukh, MCV M Maheshwar Reddy, Ajay Kumar Bansal, Ravindra Singh Pardeshi, Ragsudha R, Sandeep Ghuge, Momakka Sudarshan, Dhondopant Swami, Pankaj Kumawat, Mitesh Ghatte, Vikram Sali, Anand Bhoite, Sandeep Pakhale, Ramesh Dhumal, Samadhan Pawar यांचा समावेश आहे. BG Shekhar यांची विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र म्हणून बदली झाली आहे.
कुंभारी इथल्या पारधी वस्तीवर पूर्व वैमनस्यातून झालेल्या दगडफेक आणि हाणामारी विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात 13 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील अक्कलकोट रोडवरील कुंभारी इथल्या पारधी वस्तीमध्ये पूर्व वैमनस्यातून संध्याकाळच्या सुमारास अचानक दगडफेक आणि हाणामारी झाली. अचानक झालेल्या या घटनेमुळे वस्तीमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या घटनेत फिर्यादी छायाबाई काळे आणि त्यांच्या जाऊ सरस्वती काळे यांच्यासह त्यांच्या मुलांवर आणि मुलीवर जीवघेणा हल्ला करत जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. सुमारे 100हून अधिक जणांनी केलेल्या हल्ल्यामध्ये त्यांच्या घराची तोडफोड करण्यात आली. तसेच पारधी वस्तीमधील लक्ष्मी मंदिरातील टीव्ही फोडण्यात आला. जातीवाचक शिवीगाळ करून फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीला छेडछाड केली. तसेच घटनेमध्ये फिर्यादी आणि त्यांची जाऊ यांच्या अंगावर हात घातल्याप्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान तक्रार अर्जामध्ये सदर घटनेचा सविस्तर वृत्तांत आणि मारेकरी यांच्या विरोधात तक्रार दाखल करावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानुसार कुंभारी इथले आप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, सागर तेली, शिवानंद अंदोडगी, जीजी पाटील, कल्लू धपेकर, संतोष कुद्रे, नागेश कुद्रे, श्रीशैल माळी, अप्पा छपेकर, चन्नप्पा छपेकर, लिंगराज ख्याडे, चंदू रेड्डी, राहणार सर्वजण कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर या 13 जणांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेसंबंधी पीडितांनी अधिक माहिती देताना जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप केला आहे. त्याचप्रमाणे सोलापूर महापालिकेच्या माजी नगरसेविका तथा सामाजिक कार्यकर्त्या राजश्री अनिल चव्हाण यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आणि समाज बांधवांना न्याय देण्यासाठी पुढाकार घेतल्याचे दिसून आले. त्यांनी देखील या घटनेबाबत दुःख व्यक्त करताना अशा घटना होऊ नयेत अशी भावना व्यक्त केली.
तर आज मला एवढं दुःख खंत वाटत आहे की माझ्या आज पारधी समाजावर एवढा मोठा अन्याय होत आहे. कुठेतरी या अन्यायाला आळा घालण्यासाठी मला हे ठोस पाऊल उचलावं लागलेलं आहे. कारण का आज मला मी दिवसभर मी माझ्या एका मॅटरमध्ये मी दिवसभर पोलीस स्टेशनला होते, दिवसभर SP साहेबांच्या इथं होते, कमिशनरच्या इथं होते, महिला निवारण केंद्राच्या इथं होते. महिलांना जे अत्याचार होत होते त्याबद्दल मी सतत फिरले. जाऊन मी नुकतीच घरी बसले होते. नुकती बसल्यानंतर मला 7-7:30च्या दरम्यान मला कुंभारीतून माझ्या महिला भगिनी यांनी फोन केले. तसेच माझे बंधू सरपंच आहेत ते नवनाथ काळे यांनी सुद्धा मला फोन केला की ताई तुम्ही पटकिनी इथं पोलीस फोर्स पाठवा. मी म्हणलं काय झालं म्हणून त्याला विचारणा केला असताना त्यांनी म्हणलं ताई इथं जवळजवळ 700 ते 800 लोक येऊन.
साहेब बघा तुम्ही, हे आमच्या घराचे किती नुकसान झालेलं आहे. तुम्ही याची निर्णय दिलं तर बरं, नाहीतर आम्ही दिल्लीपर्यंत जाणार, दिल्लीपर्यंत जाणार आणि आमची जागा सगळी खाली करा. आमच्या स्मशानमध्ये उकरंडा टाकू नका. हे बोलल्यानंतर असं नाटक केले ती. तुमच्या स्मशानमध्ये आम्ही टाकीतलं तर तुम्हाला किती लागणार आहे? हाय का नाही साहेब?
आम्ही आमच्या समशानमध्ये एवढं आमचं नुकसान, एवढे एवढे लेकरं 2-2 महिन्याचे, 3-3 महिन्याचे बगलामध्ये घेऊन बसले ते घरात. तसल्यांना महाराज दगड फेकायला लागले. 200-200 पोरं, 500-500 पोरं येऊन पुट्ट्यात जमले ते.
कोण केले?
हे अप्पू सावकारचा मुलगा अंदुडगे आणि शिरीष पाटीलचे पोरं हे सगळं हे केलेलं आहे. आम्हाला शिरीष पाटील बी पाहिजे, अप्पू सावकार, त्याचे पोरं आणि अंदुडग्याला तर ह्या गावात राहू देणार नाही. अंदुडग्या हे गावाचा नाही, आमच्या गावाचा. ते कोणत्या गावाचा आहे ते आम्हाला माहीत नाही. ज्याच्या गावाला तिथं पाठवा त्याला. हे सगळं नाटकं अंडुडग्याच करायला लागलं. हे ह्याला आता आम्हाला ओरडू ओरडून नरडा आमचा वाळलेला आहे.
विनाअनुदानित खाजगी प्राथमिक शाळांच्या 20% टप्पा अनुदानाच्या अभिलेख व रजिस्टर गहाळ प्रकरणी जिल्हा परिषदेतील सेवानिवृत्त वरिष्ठ सहाय्यकाच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहर जिल्ह्यातील विनाअनुदानित खाजगी प्राथमिक शाळांच्या 20% टप्पा अनुदानाच्या अभिलेख व रजिस्टर गहाळ प्रकरणी जिल्हा परिषदेतील सेवानिवृत्त वरिष्ठ सहाय्यकाच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. उपशिक्षणाधिकारी संजय जाबीर यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार तत्कालीन वरिष्ठ सहाय्यक दयानंद कन्ना यांच्या विरोधात महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख अधिनियम 2005च्या कायद्यांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. संजय जाबीर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की नोव्हेंबर 2022 ते ऑक्टोबर 2023 या दरम्यान संजय जावीर हे प्राथमिक शिक्षणाधिकारी म्हणून अतिरिक्त कारभार पाहत होते. फेब्रुवारी 2023 पासून विनाअनुदानित खाजगी प्राथमिक शाळांना टप्पा अनुदान देण्याचा शासन निर्णय निर्गमित झाला. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील 20% अनुदान प्राप्त शाळेची यादी शिक्षण संचालक यांनी जाहीर केल्यानुसार संबंधित शाळेतील 20% टप्पा अनुदान प्राप्त शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता पडताळणी करण्यासाठी जिल्हा परिषद अभिलेख कक्ष व पंडित जवाहरलाल नेहरू वसतिगृह या ठिकाणी नेमलेल्या समितीमार्फत अभिलेख व रजिस्टर यांचा शोध घेतला असता सन 2012-13 ते 2013-14 या कालावधीतील वैयक्तिक नसकार्य विवरण नोंदवही व सन 2012चे आवक रजिस्टर इत्यादी अभिलेखे मिळून आली नाहीत. या कालावधीमध्ये कामकाज पाहणारे संबंधित लिपिक निलेश कुलकर्णी वरिष्ठ सहाय्यक यांच्याकडे लेखी विचारणा केली असता त्यांचा खुलासा व पदभार यादीमध्ये अभिलेख व रजिस्टर हे कनिष्ठ सहाय्यक निलोफर दामटे यांच्याकडे दिल्याचे दिसून आले. निलोफर दामटे यांचा लेखी खुलासा व पदभार यादी पाहिली असता त्यांनी याचा पदभार यादीमध्ये संबंधित रजिस्टर व अभिलेखे हे संतोष जाधव वरिष्ठ सहाय्यक यांच्याकडे दिल्याचे दिसून आले. जाधव यांनी हा पदभार यादीसह सेवानिवृत्त वरिष्ठ सहाय्यक दयानंद कन्ना यांच्याकडे दिला होता. दरम्यान कन्ना यांनी त्यांच्याकडे असणारा पदभार हा पूर्णपणे तजमुल मुतवली यांच्याकडे दिला नसल्याचे लेखी खुलासा मुतवली यांनी सादर केला. कन्ना यांच्याकडे लेखी वारंवार विचारणा केली असता त्यांनी त्याचे लेखी खुलासे सादर केले, परंतु नमूद रजिस्टर व अभिलेखे उपलब्ध करून दिले नाहीत.
असे स्पष्ट झाले. त्यामुळे दयानंद कन्ना यांनी त्यांच्या कालावधीत जवाहरलाल नेहरू वसतिगृह पार्क चौक येथे ठेवण्यात आलेले शासकीय अभिलेख व रजिस्टर हे जतन करून ठेवून कार्यभार सांभाळणे त्यांचे नैतिक कर्तव्य व जबाबदारी असताना देखील त्यांनी जाणीवपूर्वक व निष्काळजीपणा करून अभिलेख नष्ट केला अथवा गहाळ केला अथवा हरवला असल्याने त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार परीट आणि सहाय्यक फौजदार जाधव हे करत आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ येथे राहत्या घरी पतीनेच पत्नीचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून पती स्वतः पोलिसात हजर झाला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ येथे राहत्या घरी पतीनेच पत्नीचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संजय हिरोळे असे आरोपी पतीचे नाव असून त्याने पत्नी रेखा संजय हिरोळे वय 32 हिचा गुरुवारी मध्यरात्री 12:45च्या सुमारास केबलच्या वायरीने गळा आवळून खून केल्याचे उघड झाले आहे. आश्चर्याची बाब म्हणजे खून केल्यानंतर स्वतः संजय हिरोळे पोलिसांसमोर हजर झाला. संजय आणि रेखा यांचे लग्न 15 वर्षांपूर्वी झाले होते. त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. संजयला दारूचे व्यसन होते आणि सतत पत्नी आणि पत्नीच्या घरच्या लोकांकडे तो पैशांची मागणी करत होता, अशी माहिती नातेवाईक व ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना दिली. महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी असून हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाली आहे. या घटनेने संपूर्ण दक्षिण सोलापूर हादरून गेले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर व शिक्षण प्रसारक मंडळ अणदूर संचलित राष्ट्रीय सेवा योजनेचे वार्षिक विशेष शिबिर मौजे फुलवाडी येथे थाटात संपन्न झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर व शिक्षण प्रसारक मंडळ अणदूर संचलित राष्ट्रीय सेवा योजनेचे वार्षिक विशेष शिबिर मौजे फुलवाडी येथे थाटात संपन्न झाले. या शिबिराच्या समारोपाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रामचंद्र आलुरे, सचिव शिक्षण प्रसारक मंडळ अणदूर हे उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना ते म्हणाले की विद्यार्थ्यांनी अशा उपक्रमातून आपले व्यक्तिमत्व तर घडवलेच पाहिजे, त्याचबरोबर अहंकार बाजूला सारून जीवन जगता आले पाहिजे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच नागनाथ हांडगे हे उपस्थित होते. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी, चंद्रकांत लोहार, राजेंद्र धबाले, सुभाष हिप्परगे, गुरुराज हांडगे, कृष्णा गायकवाड, शाळेचे मुख्याध्यापक धुळाप्पा शिदोरे, सुभाष भोळे यांची उपस्थिती होती. यावेळी प्राचार्यांनी आपले मनोगत व्यक्त करून गीताच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेम व सहभावना याची जाणीव करून दिली. तर शिबिरार्थी विद्यार्थ्यांमधून फरीद शेख, सुदर्शन सोमवंशे, निखिल चव्हाण, भक्ती होगाडे, धीरज जेठे यांनी मनोगत व्यक्त केले. शिबिराचे अहवाल वाचन कार्यक्रमाधिकारी प्राध्यापिका डॉक्टर अनिता मुदकण्णा यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फौजिया टीनवाले हिने केले. कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक सूर्यकांत आगलावे यांनी आभार मानले.
निलंगा तालुक्यातील झरी येथे भरधाव वेगातील मालवाहू कंटेनर मोटरसायकलला धडक देऊन पलटी झाल्याने या विचित्र अपघातात 2 महिला व एक युवक असे 3 जणांचा चिरडून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.
निलंगा तालुक्यातील झरी येथे भरधाव वेगातील मालवाहू कंटेनर मोटरसायकलला धडक देऊन पलटी झाल्याने या विचित्र अपघातात 2 महिला व 1 युवक असा 3 जणांचा चिरडून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे: गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 6च्या सुमारास झरी येथील कृष्णा अर्जुन जाधव वय 22 व त्यांची चुलती कस्तुराबाई परमानंद जाधव वय 38 हे दोघेही मोटरसायकलवरून शेताकडे दूध आणण्यासाठी जात होते. यावेळी समोरून येणाऱ्या भरधाव वेगातील मालवाहू कंटेनरने मोटरसायकलला जोराची धडक दिल्याने मोटरसायकलवरील पुतण्या व चुलतीचा जागीच मृत्यू झाला. तसेच याचवेळी झरी तालुक्यातील माहेरवासी असलेल्या अक्षराबाई किसन सूर्यवंशी प्रातर्विधीसाठी जात होत्या, त्यांनाही या अपघातात कंटेनरने धडक दिल्याने त्यांचाही जागीच मृत्यू झाला. मयत तिघेही निलंगा तालुक्यातील झरी गावचे रहिवासी असल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. या विचित्र अपघातात रस्त्यावर रक्तामांसाचा सडा पडला होता. तब्बल 3 तास कंटेनर पलटी झाल्याने निलंगा उदगीर मार्गावरील वाहतूक बंद होती. पोलिसांनी 2 क्रेन व 1 जेसीबीच्या साहाय्याने अपघातातील कंटेनर रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कौशल्य विकास विभागाने प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकीत केले आवाहन. खुला प्रवर्गातील सर्वेक्षण कामासाठी अखेर खाजगी शाळांमधील 732 शिक्षकांची नियुक्ती. सर्वेक्षण वेळेत पूर्ण करण्यासाठी महापालिका आयुक्तांनी काढले नियुक्तीचे आदेश. महापालिका आयुक्तांच्या हस्ते 8 डिसेल्टिंग मशीनचे झाले लोकार्पण. मशीनमुळे कर्मचाऱ्यांचे मेन हॉलमध्ये उतरून धोकादायक काम टळणार. आणि कुंभारी इथल्या पारधी वस्तीवर पूर्व वैमनस्यातून झाला दगडफेकीसह हल्ला. जबरी हल्ल्यात महिलांसह मुली जखमी. 13 जणांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.